नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर नेहमीप्रमाणे जसे मी तुमच्यासाठी नवीन नवीन गाड्या घेऊन येत आहे, त्याच प्र त्याच प्रमाणात आज तुमच्यासाठी मी खास तीन गाड्या घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये ज्या तिन्ही गाड्या आहेत तर त्या मारुती सुझुकी कंपनीच्या आहे. त्यामध्ये एक स्विफ्ट डिझायर मॉडेल आहे दोन हजार तेराचं डिझेलमध्ये, प्लस दोन हजार चौदाची आल्टो आहे आणि प्लस दोन हजार सतरा एंडिंगची petrol plus C N G company fitted WagonR आहे ब्राऊन कलरमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, कारण की दिवाळी झाल्यानंतर दिवाळी, दसरा या शुभमुहूर्तावर आपण भरपूर प्रमाणात गाड्या विकलेल्या आहे. त्याच्यामुळं स्टॉक भरपूर प्रमाणात आपला कमी झालेला आहे आणि आता दोन ते तीन दिवसामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याकडे स्टॉक अवेलेबल पण होणार आहे. तर या आज तीन गाड्या घेऊन आलेलो आहे. या तिन्ही गाड्यांची माहिती मी तुम्हाला पूर्णपणे देणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला अधुरी माहिती मिळेल. व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आजचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रपरिवार जो तुमचा असेल किंवा तुमचे जे पाहुणे रावळे असेल त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या स्वप्नातील एखादी कार त्यांना मिळून जाणार आहे त्यांच्या बजेटमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे ज्या पण गाड्या तुम्हाला मिळणार आहे या गाड्यांवर सर्वात जास्त मॅक्झिमम नव्वद टक्के आपण लोनची फॅसिलिटी ऑल महाराष्ट्र उपलब्ध करून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, तर मित्रांनो, सर्वात पहिली जी गाडी एम एच बारा जे झेड पंधरा एक्कावन्न नंबरची गाडी मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेल दोन हजार तेरा एंडिंग, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी व्हाईट कलरमध्ये गाडी पाहू शकताय. कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे, कुठेही सध्या डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. सध्या गाडीवर एकही रुपया लोन अवेलेबल नाही आहे. आर सी नील आहे, म्हणजे सेम डेला गाडी ट्रान्सफर होऊ शकते. मित्रांनो, गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. व्ही डी I variant आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे इंजिन आहे तर ते बाराशे अठ्ठेचाळीस सी सीचं T D I S diesel इंजिनमध्ये गाडी आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. ही साईड पण तुम्ही गाडीची पाहू शकताय, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे जे चारही टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये, म्हणजे घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीला फोकलॅम्प पण दिलेले पाहू शकताय तुम्ही. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस आहे तो एकशे ऐंशी एम एमच्या आसपास ग्राउंड गाडीचा ग्राउंड क्लिअरनेस आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा कोणताही पीस बदललेला नाही आहे. पूर्ण गाडी अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो.
गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. स्टेअरिंग ॲडजस्टेबल स्टेअरिंग आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचे जे सीट कवर वगैरे ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये सीट कवर आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते एक लाख बारा हजार किलोमीटर झाले, पूर्ण शोरूम हिस्ट्रीला झाले. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन कुशनला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. गाडीची टायरची कंडिशन ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये पूर्ण टोटल सील टू सील अशी गाडी आहे. दोन हजार तेरा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर पाच लाख तीस हजार आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. या गाडीवर ऑल महाराष्ट्र चार लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. गाडी पाहू शकताय, पूर्ण अशी सील टू सील गाडी. गाडीचा जो टॉप वगैरे तो पण एकदम ओरिजिनल असा टॉप आहे. गाडीचे जे सर्व काच आहे पूर्णपणे दोन हजार तेराच्याच काच आहे. एकही पीस टॉप टू बॉटम बदललेला नाही आहे. जी प्राईस सांगितली त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही समोरासमोर प्रत्यक्षात व्यवहार येणार त्यावेळेस. नेक्स्ट जी गाडी एम एच चौदा जी एच सदुसष्ट सत्तावीस नंबरची गाडी आहे. मॉडेल दोन हजार सतरा एंडिंगचं आहे. WagonR petrol plus C N G company fitted optional मॉडेलमध्ये गाडी एल एक्स आय व्हॅरियंटमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे ऑप्शनल मॉडेल आहे मित्रांनो. या मॉडेलला ज्या फॅसिलिटी येतात त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, all power window येतात चारी चारी पण. ए सी पाहू शकताय तुम्ही, अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. ब्राऊन कलरमध्ये गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचे सर्व पेपर अवेलेबल आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व पेपर क्लिअर आहे. घेऊन पेपरला एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर ते तुम्ही पाहू शकताय, एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीला सेफ्टीमध्ये दोन एअरबॅग दिलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. एक डॅशबोर्डवर पण एअरबॅग दिलेली आहे. रिव्हर्स पार्किंग सेन्सर कॅमेरा आहे, स्क्रीन वगैरे दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये सीट कवर वगैरे फिटिंग आहे. गाडीला जो म्युझिक सिस्टम बसवलेला आहे तो जे बी एलचा म्युझिक सिस्टम आहे. एम पी उफर वगैरे सर्व अवेलेबल आहे. पाहू शकताय तुम्ही, जे बी एल कंपनीचे उफर वगैरे, साऊंड वगैरे सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी petrol plus C N G आहे, कंपनी फिटेड सी एन जी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीची जे टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहे. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकता, एकदम असं चकाचक असं इंटेरियर आहे.
दोन हजार सतराचा मॉडेल असल्यामुळं गाडीची जी कंडिशन आहे एकदम बेटर कंडिशन आहे. दोन हजार सतराचं मॉडेल असल्यामुळं सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑप्शनल मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती सव्वा चार लाख रुपये. गाडीला दोन फोग लॅम्प पण दिलेले पाहू शकताय तुम्ही. त्यामध्ये ऑफरमध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर तीन साडेतीन लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. नेक्स्ट जी गाडी एम एच बारा एल डी एकोणनव्वद पंचेचाळीस नंबरची गाडी, मॉडेल दोन हजार चौदाचं आहे, अल्टो आठशे प्युअर पेट्रोलमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडीची जे चारही टायर आहे साठ ते पासष्ट टक्के चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एल एक्स I variant आहे, प्युअर पेट्रोल मॉडेल आहे, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. ही साईड पण तुम्ही पाहू शकता, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो, एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन वगैरे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते बासष्ट हजार ओरिजिनल किलोमीटर झाले, शोरूम हिस्ट्रीला आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. पाहू शकता एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी, घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. ही गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती दोन लाख साठ हजार, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जे लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे ती दोन लाखापर्यंत करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. तर मित्रांनो, सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे पाहायला मिळणार आहे. संगमनेरला आल्यानंतर जो लोणी रोड आहे त्या लोणी रोडलाच खेटून एक बायपास आहे, पुणे बायपास म्हणतात त्याला. त्या पुणे बायपासलाच खेटून आपलं शोरूम आहे कलावती मोटर्स नावाने. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या, जेणेकरून तुमच्या स्वप्नातील एखादी कार तुम्हाला मिळून जाणार आहे, तुमच्या बजेटमधली एखादी कार तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाला Alto, WagonR, C plus, Swift Dzire, Ertiga कोणताही मॉडेल जर घ्यायचं असलं तर त्याला माझा नंबर शेअर करा, जेणेकरून त्याला त्याच्या स्वप्नातील कार मिळून जाणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.